एकच तास, फक्त सकाळचा 1 तास आणि तुम्ही आयुष्यात यशस्वी होण्याच्या मार्गावर असू शकता. पण हे साध्य करतात फक्त ते लोक जे सकाळी वेगळं काहीतरी करतात. या जगातल्या सर्वात यशस्वी व्यक्तींना बघा. सकाळी 5ला उठणं, ध्यान करणं, स्वतःशी संवाद साधणं आणि स्वतःला तयार करणं हीच त्यांची जादूची सवय आहे. तुमचं आयुष्यही बदलेल. फक्त हा 1 तास नीट समजून घ्या. यशस्वी लोक लवकर का उठतात? सकाळी लवकर उठणं म्हणजे स्वतःसाठी वेळ मिळणं. कोणताही फोन नाही, कुणी काही मागत नाही, सोशल मीडिया नाही, फक्त तुम्ही आणि तुमचे विचार. या वेळेला ब्रह्ममुहूर्ती म्हणतात. ही वेळ डोकं शांत, ऊर्जा ताजी आणि मेंदू सर्वात रिस्पॉन्सिव्ह असतो. अमिताभ बच्चन, विराट कोहली, मुकेश अंबानी, नरेंद्र मोदी हे सगळे सकाळी 5च्या आधी उठतात. का? कारण ही वेळ फोकस आणि विचार करण्यासाठी सर्वोत्तम असते. मग सकाळचा 1 तास यशस्वी लोक असे काय करतात? हा 1 तास 4 भागात डिवाइड करा. 15-15 मिनिटाचे 4 भाग is equal to 60 मिनिटाचा जादूचा रूटीन. त्यातील पहिल्या 15 मिनिटांमध्ये माइंड सायलेन्स म्हणजे ध्यान, प्राणायाम करा. सकाळचा पहिला भाग तुमच्या मनासाठी आहे. 5 ते 10 मिनिटे ध्यान, प्राणायाम, ग्रॅटिट्यूड व्यक्त करा. तुम्हाला फोकस, शांतता आणि ऊर्जा मिळते. पुढचे 15 मिनिट शरीरासाठी द्या. यशस्वी लोक सकाळी घाम गाळतात. चालणं, योगा, स्ट्रेचिंग किंवा एक्सरसाइज याने शरीराचं ऑक्सिजन आणि एनर्जी लेवल वाढतं. पुढच्या 15 मिनिटांमध्ये मेडिटेशन प्लस रीडिंग करा. एक पान आत्मविश्वासाचं पुस्तक वाचा. काही लोक पॉडकास्ट ऐकतात, काही अफर्मेशन्स करतात. आपलं माइंडसेट अपग्रेड करण्याची ही वेळ आहे. आणि लास्टचे 15 मिनिट मिशन प्लॅनिंग म्हणजे दिवसाचं प्लॅनिंग, टॉप 3 प्रायोरिटीज लिहून ठेवा. आज माझे एक टास्क कशासाठी महत्त्वाचं आहे हे स्वतःला विचारा. व्हिजन बोर्ड, गोल रिमाइंडर याचा उपयोग करा. हे झाले आपले 1 तास. यशस्वी लोकांचा सकाळचा माइंडसेट. मग तुम्ही विचाराल, यशस्वी लोकांचा सकाळचा माइंडसेट कसा असतो? यशस्वी लोक उठल्यावर लगेच इंस्टाग्राम स्क्रोल करत नाहीत. ते स्वतःच्या ध्येयाशी जोडलेले असतात. ते रिॲक्ट करत नाहीत, ते रिस्पॉन्ड करतात. ते सकाळचा वेळ इनपुटसाठी वापरतात, नकारात्मक नाहीत, सकारात्मक भर देण्यासाठी.
या 5 प्रॅक्टिकल टिप्स, या सवयी तुमच्या जीवनात आणा. नंबर 1, रात्री वेळेवर झोपा, स्क्रीन टाईम कमी करा. नंबर 2, सकाळी उठल्यावर फोन टाळा, किमान पहिले 30 मिनिट तरी. नंबर 3, स्वतःजवळ एक डायरी ठेवा, सकाळी आपले गोल सेट करण्यासाठी, अफर्मेशन लिहिण्यासाठी. नंबर 4 आहे, सकाळी मोबाईलऐवजी मेडिटेशन म्युझिक ऐका. आणि नंबर 5, तुम्ही सकाळी उठाल तसंच तुमचं संपूर्ण दिवस चालेल. आजपर्यंत आपण सकाळचा वेळ गमावला आहे, पण आत्तापासून आहे. तुम्ही ठरवा, उद्या सकाळी उठल्यावर मी स्वतःवर काम करणार आहे, हे पहिलं वाक्य असावं. शेवटी आयुष्य हे आपण रोज सकाळी उठून काय ठरवतो त्यावर अवलंबून असतं. तुम्ही सकाळी उठल्यावर काय करता हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा तुमच्या मित्रांना ज्यांना यशस्वी व्हायचं आहे. आणि हो, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, कारण इथे प्रेरणा फक्त ऐकवली जात नाही, ती जगायला शिकवली जाते.